हा बरं का घरी नाही का पाकात जाऊन आम्ही नेलाय का बळच आमच्यावर नेलाय आम्ही.
दोघालाच एक मारून
अरे चल आपलं यांच्या काय नाद लागतो.
हजार
तिथून ड्रम बघा आणि आता ते पाणी भरून तुलेलं ते आता कसले इमोशनल होते बघू जाऊन.
चंदन
ड्रमच गायब आहे एक तिथून. ऐ बस बस थांबा थांबा एक मिनिट, गाडी चालू करून दे तुझी.
मला चंदन
कॅमेरा धर. सरांचं इमोशनल कसे करायचे काढायचं व्यवस्थित कसे गप गप. चंदनिया कोणता ड्रम कोणता ए पुरी यो होय. आणि यो ड्रम तुम्हाला तिघा चौघाला टाकता नाही का आला नसता का? ए पोरा
अरे इकडं हो ना.
गाडी आलती ना माकडा
मामा पाण्यात पडला होता,
खरं कुठं?
कशा आजपासून या पोराला तळ्याला लावायचा नाही अजिबात.
पडला होता हे
तुमचा लाड तुमचा लाड
बुडाला त्या गटकाळ्या खांद्याला
ते त्याच्या बारका
बेकार लाड
जावा.
पाणी उभा राहिलो, ते इतकं खाली इतकं केलं असेल त्यांनी काढलं, कोण
बेकार लाड आहे.
चल ना तुला उलट होईन जावा.
पाणी फुटलं त्याला
मयुरी हाय ना? ए, ते पोरगं कुंकड पळाला पण गाड्या आल्या.
नाही.
एकाच आणि दुसरा
ते बारके ड्रम कुठे गाड्या ईद आणून ठेवतो, नेलं कोणत्या उचलून दिले.
हा
बारके ड्रम कुठे
इथंच होता,
कुठे कुठे मग?
इथंच होता. मी अशीच उभा राहिले होता.
काय ना काय चोरा चावला तिथे.
आम्ही म्हणलं तुम्ही मध्ये टाकला.
उगा मला बोललेला कशाला
नाही ना, आता मी आले आल्या ते ड्रम बघत होतो.
नेलंय चोरून, नेलं चोरून ड्रम कोणीतरी. आम्ही दोघांनी नेलंय होय. दीदी गेली का?
तुम्ही कशा
हॅलो,
कुठे नेलं कोण नेलं तुला माहिती? तिकडे आका कुठं बघायला गेली, तिकडे गेली बघायला. हो बाई.
लागत गाडी लगेच तिथं गेला तुम्ही चला.
हाय का नाही पिल्या? यांचे इमोशनल बघा कसले.
हे बघा की, हे बघा की, चंदन को लक जाना
आली बर का, आली आली.
तुला चल की.
काय
नाही नाही डराम.
हा नाही आम्ही मला आम्हाला काय माहिती,
बाबा नेला असेल.
हा बाबा नाही ते आता गेले तर.
बाबाने नेलं का असलं दादाने
आता तिथं नुसतं तिथं इकडे फिरलो
नेलं ड्राम गेलं.
चला.
त्यांनी नेऊन ठेवला असन.
हा आम्ही काय आम्ही
हा आम्ही मग गाडी नसते का वाजली?
हा, नेला असन बघून.
हा,
आम्ही नेलंय,
नाही, गाडी वाजली असती.
हा हा नेला नेला.
आम्ही ड्रम नेलाय लगेच, आमच्यावर शेक घेतलाय जणू.
हा मग झाला चला.
हा
आम्ही नेलाच नाही ड्रम.
चला कुत्रे चावलं ती.
कोणी
अयो आम्ही नेलाय, आम्ही काय काय आम्हाला काय करायचंय? I, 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 या या काय तिकडे ठोका
पुढं ठेवा.
तू त्याचं कुठं बिन म्हणते तर नेले यांनी, नेला त्यांनी.
वाटावर भरून ठेवले नुसतं तिथं आले आणि तिथून इकडंच आले.
मग कोण नेला?
हा नेला ते.
आणि आम्ही आलो आताच आलोत ना, फोन लावला ना आलो. अ, आम्ही नेला वे. आलं लय अवघड आहे तुमचं.
नेलेले. चला
नेला वे? हा नेला.
काय बोलतो तू?
नाही खरं बोलल्या निबार आहे.
हा दोघाला एक मारून मी इकडे.
हा बरं का घरी ना का पाकात जाऊन आम्ही नेलाय का? बळच आमच्यावर नेलाय आम्ही. अरे चल आपलं यांचा काय नाद लागतो.
हा, जायचं.
ए रे नेत्यात कोणी बी नाही, आमच्यावर नाव घाली ते. <laughs> हो भाई एकचले तोडा गेलते त्याने. ओय.